नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये आदित्य घरातील सगळ्या नोकरांना बोलवतो आणि सांगतो, आता थोड्याच वेळात स्पर्धा सुरू होणार. तुमच्या प्रत्येकाच्या हातामध्ये एक पेन आणि कागद दिल्या जाईल. तुम्ही विसरून जायचं तुम्ही ह्या घरामध्ये काम करता. आता कुणीही मालक नाही आणि कुणीही नोकर नाही. तुम्हाला दोघींमधून जे आवडेल ते कागदावर लिहायचं. आता आदित्य निघून जातो. सगळे नोकर म्हणतात, आपण पारूलाच निवडून देऊया. आपलं कर्तव्य आहे पारूला पुढे नेणं. हे सगळं दामिनी ऐकते आणि म्हणते, तुमच्यामध्ये काय शिस्त ना ते मला चांगलंच माहिती आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पारू ह्या घरची मोलकरीण आहे आणि दिशा होणारी मालकीन. पारू एक न एक दिवस लग्न करून ह्या घरातून निघून जाणार, पण दिशा मात्र कायमची ह्या घरात येणार. आणि तिला जरा जरी भनक लागली ना तुम्ही काय केलं तर तुमचं काय होईल हे तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यामुळे तुम्ही ह्या घरातील मालकीन दिशाला सपोर्ट करा, तिला मत द्या. बाकी तुमचं कशात चांगलं आहे हे तुम्ही चांगलंच जाणता. दामिनी धमकी देते आणि निघून जाते. आता सगळे घाबरून एकमेकडे बघतात आणि म्हणतात, दामिनी मॅडमचं बरोबर आहे, पारू काय ह्या घरातून लग्न करून जाणार. शेवटी आपल्याला दिशा मॅडमच्याच हाताखाली काम करायचं. सगळेच गोळा होतात. आता आदित्य अनाऊन्स करतो, इथे स्पर्धेची तयारी झालेली आहे आणि दोन्ही पण स्पर्धक तयार असतील अशी मी आशा करतो. एका फलकावर पारू आणि दिशा नाव लिहिलेलं असतं. आदित्य म्हणतो, ही स्पर्धा सुरू करतो. आई, सुरू करूया? आता आईला मान हलवते. आदित्य म्हणतो, आपल्यासमोर पहिली स्पर्धक येणार ती दिशा. आता दिशा येते. तिला बघून दामिनी म्हणते, वाव, आईल्या वहिनींसारखी दिसते ना. प्रीतू हसायला लागतो, म्हणतो, दामिनी काकू, दिसण्यात आणि असण्यात फरक असतो. तिने फक्त आईसारखे दागिने आणि कपडे घातले. अहिल्यादेवी किर्लोस्कर होणं तुला खायची गोष्ट वाटते का? आता दिशा येते ती मटकत. दामिनी हळूच म्हणते, ही दिशा जिंकण्यासाठी किती पेटून उठली ना हे तिच्या चालण्यातूनच कळतंय. आता दिशा पुढे येऊन म्हणते, नमस्कार, मी दिशा. मी या घरची लवकरच सून होणार आहे, दिशा किर्लोस्कर. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडे बघून असं वाटत असेल ना मी सासूमॉमला कॉफी केलं? नक्कीच वाटलं पाहिजे. अशा भरजरी साड्या, असे मौल्यवान दागिने घरंदाज बायकांना शोभून दिसतात. त्यांच्या रक्तात असतो तो रुबाब, जसा माझ्यात आणि माझ्या सासूमॉममध्ये आहे. तिचं बोलणं ऐकून सगळ्यांचे चेहरे पडतात, पण प्रीतूला मात्र खूप हसायला येतं. दिशा म्हणते, येस, मी माझ्या सासूमॉमलाच कॉपी करते. मला माझं एक किंगडम उभं करायचं आहे आणि सासूमॉम त्यासाठी तुम्ही काय माझ्या पाठीशी उभे असलेले हवे आहेत. दामिनी म्हणते, वा काय बोलली, टाळ्या वाजवा. दिशा म्हणते, बघितलंच आदित्य, ऑलरेडी सगळे किती इम्प्रेस झाले. काय ना, अशी भरजरी साडी, एवढे दागिने हे घातल्यानंतर मी सुद्धा सासूमॉमसारखी दिसते. हे तिचं बोलणं अहिल्याला अजिबात आवडत नाही, कारण ती पारूपेक्षा अहिल्याशी कॉम्पिटिशन करत असते. दिशा म्हणते, मग ती बेसिक मेड ब्रँड अँबॅसिडर झाली तर त्यात नवल काय आहे? बिचारी पारू माझ्यासोबत कॉम्पिटिशन करते. तिला म्हणाव तू आता माझ्यासमोर जिंकूनच दाखव. आदित्य म्हणतो, दिशा तू खरंच छान दिसतेस आणि तू जिंकली ना तरी मला आनंदच होणार आहे, कारण तो निर्णय सर्वानुमते झालेला असेल. All the best. आता दिशाला सगळ्यांनी मत द्या. प्रिया पारूला बोलवायला येते, पण पारूने काय आवरलेलं नसतं. प्रिया म्हणते, अगं पारू तू आवरलं का नाही? पारू म्हणते, प्रिया मॅडम मी दिशा मॅडमसमोर काहीच नाही आहे, त्यांची आणि माझी तुलना होऊ शकत नाही. आता पारूचं लेक्चर सुरू होतं आणि प्रिया ऐकत असते, पण इकडे मात्र सगळ्यांसमोर स्क्रीनवर पारू शहरात येते आणि काय काय करते हे दाखवायला सुरुवात होते. पण तेवढ्यात पारू तिच्याच कपड्यात येते आणि म्हणते, नमस्कार. दामिनी हळूच म्हणते, ही पारू तयार होऊन का नाही आली? जिंकायचं नाही आहे की हिला बावळट? पारू म्हणते, या शहरात येताना माझं एकच सपान होतं, दिव्याईची सेवा आणि माझ्या गणीचं शिक्षण. आणि मग मी एक किर्लोस्कर घरात आले आणि मला दिव्याईची सेवा करायची संधी मिळाली. जे जे पारू बोलत असते ते स्क्रीनवर दाखवतात. पारू म्हणते, मग मी सावित्री आत्याच्या हाताखाली किचन सांभाळलं. मला या घरामध्ये लय माया मिळाली. आदित्य सर, प्रीतम सर यांच्यासारखे चांगले मित्र मिळाले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या दिव्याईकडून मला लई काय काय शिकायला मिळालं. पारू बोलत असते, आईला खूप कौतुक वाटतं. पारू म्हणते, काय जादू झाली काय माहिती, मी कंपनीची ब्रँड अँबॅसिडर झाले. आता पारू एका वेगळ्या ड्रेसमध्ये येते आणि बरंच काही बोलून म्हणते, तशी वेळ पडली ना मी घालील तुमच्यासारखी कापडं, पण आत्ता नाही. माफ करा मी जास्तच बोलते, पण आत्तापर्यंत मला जे जे काय मिळालं ना ते माझ्या लायकीपेक्षा जास्त. दिशा म्हणते, आजच्या कॉम्पिटिशनसाठी तू वेस्टर्न कपडे घालायचे होते ना? आता दामिनी दिशाला हात करते. दिशा पारूला म्हणते, ते सगळं करायचं नाही म्हणून हा ड्रामा लावलाय ना? आणि हो, खूप फॉलो करते ना माझ्या सासू मॉमला. आता दिशा असे काही बोलते की कुणालाही आवडत नाही, पण पारू जाते आणि वेस्टर्न कपडे घालून येते, पण ते पण अगदी अंग भरून. आदित्य म्हणतो, पारू खूप सुंदर दिसते. गणी म्हणतो, तायडे ह्या कपड्यामध्ये तू परीसारखीच दिसते. आता दिशा दामिनीला खुणवते हिल्स. पारू चालत असते ते अगदी मस्त ॲटिट्यूडमध्ये. दिशा म्हणते, एक मिनिट पारू, तू आता इथेच थांबा, तू या स्पर्धेमध्ये भाग नाही घेऊ शकत. वहिनी, हिने वेस्टर्न कपडे घातले पण त्यावर हिल्स कुठे घातले? स्वतःचे हिल्स देत म्हणते, हे हिल्स घाल आणि समोर चाल, आणि मोठ्याने हसायला लागते. प्रिया म्हणते, पारू तू करू शकते. सावित्री म्हणते, प्रिया मॅडम तिला सवय नाही आहे. दिशा आणि दामिनी हसायला लागतात, पण आईला म्हणते, पारू हिल्स घाल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.